मित्रांनो, 2025मध्ये पाकड्यांचं पुन्हा एकदा सरेंडर. पहिल्यांदा सरेंडर केलं ते सिंदूर ऑपरेशनमध्ये आणि आता क्रिकेटच्या मैदानात. भारताबरोबर झालेल्या सामन्यामध्ये आपल्या खेळाडूंनी त्यांच्याशी हात मिळवलं नाही म्हणून त्यांचं रडगाणं सुरू झालं. आम्ही एशिया कपमधून बॉयकॉट करू असं त्यांचं म्हणणं होतं. भारतावरचा राग त्यांनी मॅच रेफरी अँडी पायक्रॉफ्ट यांच्यावर काढला. भारताचे खेळाडू जर हात मिळवणार नव्हते तर त्यांनी आम्हाला सांगायला पाहिजे होतं असं यांचं म्हणणं होतं. एकीकडे असं म्हणतात आणि दुसरीकडे म्हणतात की त्यांच्या अधिकाऱ्यांना तसं सांगितलं होतं, पण अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं नव्हतं. म्हणजे हे तर डबल ढोलकीसारखे आहेत. म्हणजे चुकून हे सामना जिंकले असते तर आपल्या खेळाडूंना हात न मिळवता गेले असते. मग आपल्याकडे काय झालं असतं की पाकिस्तानी खेळाडू जिंकले आणि आपल्या खेळाडूंना हात न मिळवता गेले. म्हणजे पहा मित्रांनो, हा किती मोठा गेम करणार होता पाकिस्तान, पण आपल्या खेळाडूंनी गेम जिंकून पाकिस्तानला चारी मुंड्या चीत केलं. भारतीय खेळाडू आणि BCCIने हे अगोदरच सांगितलं होतं की आम्ही पाकिस्तानी खेळाडूंबरोबर हात मिळवणार नाही. जर का चुकून पाकिस्तान संघ मॅच जिंकला असता तर याचे किती मोठे पडसाद आपल्याकडे उठले असते हे आपल्याला सांगायलाच नको. मॅच हारल्यामुळे पाकिस्तानने मुद्दाम कांगावा सुरू केला की आम्हाला माहीतच नव्हते की भारतीय खेळाडू आमच्याशी हात मिळवणार नाहीत. अबे कमीनो, कितनी बार पलटी मारोगे, तुम तो बंदर से भी आगे हो. हाच मुद्दा घेऊन पुढच्या मॅचमध्ये जर पायक्रॉफ्ट हे मॅच रेफरी असतील तर आम्ही सामना खेळणार नाही, आम्ही बॉयकॉट करू असं त्यांनी सांगितलं. पुढची मॅच 3 दिवसानंतर UAE team बरोबर होती. तोपर्यंत त्यांनी हाच मुद्दा धरून ठेवला की आम्ही बॉयकॉट करू. मॅच सुरू व्हायच्या शेवटच्या तासापर्यंत ते हॉटेलमध्येच होते. तोपर्यंत त्यांनी हेच रडगाणं चालू ठेवलं होतं की आम्ही बॉयकॉट करू, आम्ही बॉयकॉट करू. मग शेवटच्या क्षणी असं काही घडलं की सरळ आपल्या हॉटेलमधून निघाले, बसमध्ये बसले आणि मैदानावर आले आणि मॅच खेळायला लागले. त्यांनी पुन्हा एकदा करून दाखवलं. केलं की नाही आम्ही सरेंडर? <laughs> सरेंडर करणे हे पाकिस्तानसाठी काही नवीन नाहीये, कारण पूर्वीपासूनच ते सरेंडर करत आले आहेत. आणि आत्ताचं सरेंडर का केलं हे माहीत आहे का? जर का पाकिस्तान बॉयकॉट करून गेला असता तर त्यांना 16 मिलियन डॉलरचं फाईन पडला असता आणि हे त्यांना परवडण्यासारखं नाही आहे हे आपल्याला वेगळं सांगण्याची काही गरज नाही. यांच्या सरेंडरची गाथा ही 1947 पासून आहे. म्हणजे विभाजनानंतर लगेच युद्ध झालं, पण भारताने त्यांची हवाच काढली. परत 1965ला पाकिस्तानने ऑपरेशन जिब्राल्टर सुरू केलं, पण शेवटी भारताने तोंडावर परतवलं.
1971मध्ये तर इतिहासच घडला. पाकिस्तानने आणि त्यांच्या 93,000 सैनिकांनी भारतापुढे शरणागती पत्करली. जगातली ही सर्वात मोठी सैनिकी शरणागती पाकिस्तानने आपल्या नावावर केली आहे. पुन्हा 1999मध्ये कारगिल युद्ध आणि या युद्धामध्ये भारताने पाकिस्तानवर कसा विजय मिळवला हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. आणि आत्ता झालेलं सिंदूर ऑपरेशन, यामध्ये पाकिस्तानची कशी दाणादाण उडवली हे आपल्याला माहीतच आहे. तरीसुद्धा गिरे तो भी टांग ऊपर अशी पाकिस्तानची अवस्था आहे. पाकिस्तान हा नेहमी धमक्या देत असतो, मग घर का ना घाट का अशी कुत्र्यासारखी अवस्था झाली की मग मान खाली घालून सगळ्यांचे तळवे चाटत राहतो. युद्धामध्ये सरेंडर करण्याची पाकिस्तानची परंपरा तर आहेच आणि आता क्रिकेटच्या मैदानातही सरेंडर करण्याची पाकिस्तानची नवीन परंपरा सुरू झालेली आहे. हात न मिळवता भारताने पुन्हा एकदा सिद्ध केलं, बाप तो बाप होता है बेटा, बाप से पंगा नहीं लेने का. मित्रांनो, पाकिस्तानच्या धुलाईची कथा तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.